हॅलो.
श्री स्वामी ताई.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> किती मला आनंद झाला बघा.
हो, बोला ताई.
हॅलो.
<laughs> कशा आहात तुम्ही?
<laughs> हाय बघा, ठीक आहे.
कशा आहेत?
तुम्ही कशा आहेत?
मस्त, मस्त ताई.
होय काय?
हां.
हां, मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हं. हां, करा ना ताई.
<laughs>
कुठून बोलताय?
आता नाही, नाव नंतर सांगेन.
हां, पण कुठलं कुठून बोलता ते सांगायचंय?
<laughs> नको, नंतर सांगेन ना गावाचं नाव.
बरं, बरं. बरं, बरं.
हो हो हो.
काही हरकत नाही. बोला ताई, काय अनुभव आहे?
मा आता मी सेवेत आहे, गे दीड वर्ष झाले.
हां.
माझा मुलगा से सी ए फाउंडेशनला होता.
अरे वाह!
मग हो फाउंडेशन, मग मी सेवा केली ना, मग त्याचं तिकडं पेपर चालू असताना मी इकडं पारायण चालू केलं.
हं, हं. अरे वाह!
मग पहिल्या स्टार्टला म्हणजे तो सेवा करताना उदबत्ती जी लावायची ना, ती म्हणजे मी डोक्यात ठेवायची की मुलगा माझा पास व्हावा पहिल्या स्टार्टला.
हां. हां, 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 हां.
मग त्या उदबत्तीचं बरोबर पी आकार व्हायचा.
अरे वाह!
म्हणजे मला तो संकेत मिळाला ना, म्हणजे पास होणारच असं.
हो, हो. बरोबर. किती सुंदर. <chuckles> किती सुंदर ताई.
<laughs> हो, मग पहिला स्टार्टला आता पास झाला तो.
हं, हं. हं.
आता इंटर करतोय, पुण्यालाच असतो तो.
अरे वाह, वाह, वाह!
हो हो हो.
होईल त्याचं सगळं छान होईल ताई.
<laughs> हो, आता इंटरचा पण करेन शेअर.
<unintelligible>
आणि मी त्यावेळेला म्हणजे स्वामींच्या जवळ बोललेली पण मी, मला हा अनुभव येऊ दे, मी ताईंना शेअर करेन म्हणून.
अरे वाह! आता पुढचं पण लगेच तुम्ही शेअर कराल, त्याला चांगलं पॅकेज मिळेल बघा ताई.
<laughs> हो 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 हो.
हां, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो हो. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. तो फोटो असेल तर पाठवा.
हां. हो हो हो, चालते चालते.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां हां, हो हो हो.